नमस्कार, तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ माझ्या मिनी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तसेच आता तुम्हाला पोस्ट केलेलं होतं मी की माझी तब्येत बरी नव्हती म्हणून मी तुम्हाला काल पण व्हिडिओ टाकू शकली नाही आणि आज मी थोडा उशीर केलेला आहे, त्यासाठी क्षमा मागते. तसेच मी तुम्हाला सविस्तर तर आपली नवरात्रीची चौथी माळ होते आहे, तर त्याचप्रमाणे चौथी माळेच्या दिवशी आपली चतुर्थी तिथी येत आहे आणि चतुर्थी तिथी आपली साडेनऊपर्यंतच आहे. सकाळी सकाळी चतुर्थी तिथी फक्त साडेनऊ वाजेपर्यंत आहे. तसंच तिने चौ नवरात्रीच्या चौथ्या दिवशी रूप धारण केलेलं आहे कुष्मांडा देवीचं. ती कुष्मांडा देवीचं रूप धारण करून आलेली आहे. आता रंग आहेत, आता पिवळा रंगाचं महत्त्व काय मी तुम्हाला सांगते. पिवळा रंग ऊर्जेचं प्रतीक आहे. मग पिवळा रंग हा संपन्न व्यक्तिमत्व, अध्यात्मक आवड, प्रगतीचा आवडा असणं हे गुण दर्शवितो. त्याच्यासाठी पिवळा रंग आपल्याला परिधान करायचा आहे उद्याच्या दिवशी. आता नैवेद्य काय ठेवायचा, तर नैवेद्य ठेवायचा आहे तुम्हाला उद्याच्या दिवशी मालपुवा. जर तुम्हाला मालपुवा नाही भेटले तर तुम्ही गोडभजी पण ठेवू शकता, म्हणजे ते गव्हाच्या पिठाचे करतो ना आपण गोडभजी, ते ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता ख खट माळाला तुम्हाला माळाला का घटमाळा आहे त्या दिवशी तुम्हाला म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्हाला घटमाळा चढवायची भगवे फुले किंवा केशरी फुले, म्हणजे भगव्या फुलांची माळ आणि केशरी फुलांची माळ, म्हणजे झेंडूच्या फुलांची म्हणा, तुम्हाला जे भगवे फुलं मिळतील, जे तुम्हाला केशरी रंगाचे फुलं मिळतील त्याची तुम्हाला अकरा फुलं अर्पण, अकरा फुलांची घटमाळा अर्पण करायची आहे. तसेच आता मंत्र आहे ओम देवे कुष्मांडा देवे नमः. परत सांगते तुम्हाला, ओम देवे कुष्मांडा देवे नमः. हे कुष्मांडा देवीने नवरात्रीचे कुष्मांडा देवीने नवदुर्गेचे चौथे रूप घेतलेले आहे. त्याचा उशीर झाला त्यामुळे मी माफी मागते, कारण माझी खरंच तब्येत खराब आहे, पण मी कशी तर उभी आहे आणि देवीनेच मला साथ दिली, देवीला देवीनेच मला संकेत दिला आणि देवीनेच मला जागृत केलं की मागच्या वर्षी जे झालेलं होतं माझ्या हातून ते तू मला ह्यावर्षी का नाही केलं, ते मला संकेत दिला. तुम्ही पण अशी चूक करू नका. मी तुम्हाला उद्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की माझ्याने काय चूक झालेली आहे. तर मी माफी मागते व्हिडिओ उशीर आला त्यासाठी. तर चला आपण तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी माताराणीला प्रार्थना करते की सगळ्यांचे कष्ट हरो, सगळ्यांचे दुःख हरो आणि काही चुका झाल्या असतील नवरात्रीमध्ये कोणाच्या सुवासिनी स्त्रियांच्या हातून किंवा पुरुषांच्या हातून, त्यांना माताराणीने संकेत द्यावा हीच विनंती करते माताराणीला. आणि इथं मी सगळ्यांना पाय करते. तर चला तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.